आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगरपरिषद जत सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र उलटसुलट चर्चेला उधाण. नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय श्री सुरेश शिंदे सरकार यांच्या भूमिकेबाबत शहरात चर्चेला उधाण. सदर चर्चा अर्थहीन व सत्यहीन असल्याचे माजी उपनगराध्यक्ष श्री अप्पा पवार यांचे स्पष्टीकरण. जत शहरात नगरपरिषद निवडणुकीचा कालावधी जसा जसा जवळ येऊ लागलाय तसं तसे शहरात सर्वच ठिकाणी उत्सुक मतदारांची चर्चा ही सर्वत्र पाहावयास मिळते. यात हॉटेल असो, चहा टपरी, सर्व चौक तथा बाजारपेठेत इतकंच नव्हे तर दवाखान्यातही निवडणुकीबाबतच्या चर्चेनं या सर्व सार्वजनिक केंद्रांनाही सोडलं नाही. काही पक्षाचे महत्त्वाचे कार्यकर्ते, नेते या पक्षातून त्या पक्षाकडे गेल्याची नाहक चर्चा काही अनभिज्ञ जाणकार म्हणून मिरवणाऱ्या मंडळींकडून केली जाते. या सर्वच पक्षातील उमेदवार, कार्यकर्ते यांनाही निष्कारण उलटसुलट चर्चेचा फटका बसत असून मतदारांच्यात मात्र संभ्रमात्मक अवस्था निर्माण झाली आहे. आज सकाळपासून जत शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय सुरेश शिंदे सरकार हे इतर पक्षाकडून निवडणूक लढवणार असल्यानं बिनबुडाची माहिती सर्वत्र चर्चली जात होती. यावर जत नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रमुख नेते अप्पा पवार यांनी सदरची चर्चा बिनबुडाची व निरर्थक असल्याचं लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना स्पष्ट केलंय. काही मंडळींकडून असा चुकीचा गैरसमज पसरवून आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केला जात असल्याचंही श्री पवार म्हणाले. आमचे नेते सुरेश शिंदे सरकार एखादा महत्त्वाचा निर्णय घेण्याची वेळ आल्यास आम्हा सर्वांना एकत्र घेऊन एक दिलानं सदरची भूमिका रोखठोकपणे मांडण्याची परंपरा कायम असून सदरची चर्चा अर्थहीन असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.